पिंपरी चिंचवड शहरात उद्योग, मॅन्युफॅक्चरींग, तंत्रज्ञान, फळ प्रक्रिया क्षेत्रात मोठी गुंतवणूक येऊन रोजगाराच्या संधी येत आहेत. रोजगाराच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं नागरिक शहराकडे येत असताना शहर सुंदर आणि स्वच्छ असण्याची गरज आहे. महानगरपालिकेनं शहरीकरणाचा वेग आणि वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन शहराचा नियोजनबद्ध विकास करावा, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं चिखली येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज सभागृहात आयोजित विविध विकास कामांच्या लोकार्पण, उद्घाटन आणि भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरं राज्याच्या अर्थव्यवस्थेचे इंजिन म्हणून पुढे येत आहेत. शहरात रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होत आहेत. असं होत असताना शहर बकाल होऊ नये याची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं शहरी भागात प्रधानमंत्री आवास योजनाही राबवण्यात येत आहे. शहरातील वाढत्या लोकसंख्येच्या गरजांनुसार सुविधा निर्माण कराव्या लागतील. पिंपरी चिंचवड शहराच्या भविष्यातील विस्ताराचा विचार करून पायाभूत सुविधा उभारणं गरजेचं असून राज्य शासनही शहराच्या विकासासाठी सर्व सहकार्य करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. फडणवीस म्हणाले की एखाद्या शहराला परिपूर्ण करणाऱ्या गोष्टींची सुरुवात आजच्या कार्यक्रमाद्वारे व्यवस्था होत आहे. आरोग्य, पर्यावरण, शिक्षण उपक्रमांची सुरुवात होत आहे. वेस्ट टू बायोगॅस आणि सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पामुळे पर्यावरण संवर्धनासोबत शहर स्वच्छ राखण्यास आणि इंद्रायणीचं पावित्र्य राखण्यास मदत होणार आहे. शहरातील हवेतील गुणवत्ता वाढण्यासही या प्रकल्पामुळे मदत होईल. सांडपाणी नदी नाल्यात थेट सोडता येणार नाही असा निर्णय घेण्यात आला आहे. सांडपाणी प्रकल्पातून स्वच्छ केलेले पाणी सिंचनासाठी देण्याचा प्रयत्न आहे, असंही त्यांनी सांगितलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या अपेक्षेला मूर्तरूप देण्याचं काम या प्रकल्पाच्या माध्यमातून केलं आहे. शिक्षण, आरोग्यासोबतच रोजगार महत्त्वाचा असल्यानं बचत गटांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न होत आहे. या माध्यमातून महिलांना अर्थचक्राचा भाग बनवता येईल. त्यासोबतच महानगरपालिकेनं कौशल्यावर आधारित कार्यक्रमाची स्तुत्य सुरुवात केली आहे. मनोरंजन आणि प्रबोधनासाठी टाउन हॉल महत्त्वाचा ठरेल. शुभारंभ होत असलेल्या पायाभूत सुविधांचा देखील शहराला लाभ होऊन पुण्यासारखाच विकास झालेले शहर म्हणून पिंपरी चिंचवडची ओळख निर्माण होईल. शहरासाठी आधुनिक पोलीस आयुक्तालय उभे करण्यात येईल, असंही फडणवीस यांनी सांगितलं.